राज्य उत्पादन शुल्कने विश्रामबाग विजयनगर येथे गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक पकडली. चार चाकीसह 10,29,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने विश्रामबाग विजयनगर येथे गोवा बनावटीच्या दारूची वाहतूक पकडली असून याबाबत दारूची वाहतूक करणाऱ्या तिघांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदरची कारवाई मंगळवारी करण्यात आली आहे. तर याबाबत अब्दुल रजाक नजरुद्दीन मुलानी, वय 26, राहणार जमगे गल्ली, कवठे महांकाळ, सिद्दीक मुबारक नदाफ, वय 18, राहणार दादा चौक, कवठे महांकाळ, महमद कैफ बशीर बागवान, वय 20, राहणार थबडेवाडी रोड, कवठे महांकाळ अशा तिघांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून गोवा बनावटीची दारू आणि चारचाकी असा 10,29,060 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरचे मद्य गोवा राज्यात विक्रीकरिता असून याबाबत संशयिताकडे अधिक माहिती घेतली असता सदरचे मद्य आणलेल्या ठिकाणची माहिती घेऊन वालनेसवाडी विजयनगर येथील एका अपार्टमेंटमधील चौथ्या मजल्यावर तर छापा टाकला असता गोवा बनावटीचे विदेशी कंपनीचे मद्य, बनावट झाकणे, बनावट सील असा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्कच्या पोलिसांनी जप्त केला आहे. तर पुरवठादार आणि ग्राहक यांची माहिती घेऊन त्यांच्यावरही गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती दिली. शिवाय हे मद्य हॉटेलधारकांना विक्रीसाठी नेत असल्याची माहिती मिळाली. तर तिघांना न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने तिघांना 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची कारवाई निरीक्षक राजकुमार खंडागडे, अजितकुमार नायकुडे, विनायक जगताप, युवराज कांबळे, सुहास पोळ, रमेश चांदुरे, शरद केंगारे, स्वप्नील कांबळे, आनंदमूर्ती भिसे, वैभव पवार, स्वप्नील आटपाडकर, प्रकाश माने, शाहीन शेख यांनी केली आहे.